नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईच्या आत्ताशी कामं झाली. हरसूच्या पप्पाचा नाश्ता पाणी बनवून दिला, त्याचा आवरून दिलं, ते गेले कामाला. आता हरसू भैयाचा छकू दिदीचा नाश्ता झाला. आता मी पण त्याच्यासोबत नाश्ता केला. आज मला पण इच्छा होती आज नाश्ता करायची, तर मी पण नाश्ता केलाय. म्हणलं चला आता आपण नाश्ता पाणी करावं म्हणलं, आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक पाणी करावं म्हणलं. आता कामं संपलेत, भांडे गिंडे घासले, ते लावायचे राहिलेत, आता लावावं लागेल. आता मी भांडे घेतलेत तर तुम्हाला दाखवते. मी मस्त भांडे घेतलेत मी लगे. म्हणलं आता भांडे पण घेणं म्हणजे घेणं जरुरीच होते. म्हणलं आता घेऊ द्या म्हणलं, मग घेतलेच आवडले तर आता तुम्हाला दाखवते मी. चला आता दाखवते. चला भावांनो बहिणींनो, आता भांडे घेतलेत तर तुम्हाला दाखवते. ढोश्याचा तवा कसा वाटला नक्की सांगा. पा पोळ्या करायला तवा, <laughs> आपला तवा तो काळा झालता लय, आणि त्याच्यावर लय पोळ्या डागायचा आहे, त्याच्यामुळे मग मी तो काळा होऊ दिला होता. पोळ्या डागू लागल्या एकदम मस्त, खूप छान आहे. मला खूप पसंत आलेले आहे ते भांडे. कढई मस्त दोन घेतल्या.
किती कडे घेतला का?
सुकी भाजी करायची असली तर ती पण आता कढईला ती पण चांगली नव्हती निघली, लय काळी होती, त्याच्यामुळं म्हणलं नकोच आता.
इथं ठेव, इथं इथं ठेव, इथं. अरे बापा, इथं ठेव.
ही मस्त छोटी कढई, ही तर लय आवडली मला छोटी. हे चिवडा गिवडा करायला घेतली, चिवडा काढा करायचा असला का.
ही मोठी आहे का?
हा हा मोठी शंकरपाळे बनवायचे असले का काही बनवायचं असलं त्याच्यामुळं मोठी घेतली.
मोठी आहे का ही कढई?
नाही तर आपला छोटा परिवार एवढ्या काही मोठ्याल्या कढाया लागत नाही आपल्याला, पण काही तळव काढायचं असलं तर घेतली, दोन घेतल्या त्या. हे खाण्याचे ताटं घेतले, चौघा मायल्या करायचे चार. मला लय आवडत होते तर घेतलेत. आता आता मी म्हणजे आता डबल आणून गेले तर म्हणजे बाहेर जाणं होतच ना. हे एक पहा कसे वाटले तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मस्त शेट घेतला ह्यो शिमलाचा, 600 रुपयाला आला ह्यो. हरसू भैयाला लय आवडत होते हे. हरसू भैयाचं चाललं होतं घे मम्मी घे मम्मी, त्याच्यामुळं घेतलं मग त्याला. आता पोळ्याचा डब्बा पण लय भारी घेतलाय मी, डिनर सेट आहे ना त्याच्यावर घेतलाय 600 रुपयाला. कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मग आपले भांडे कसे वाटले तुम्हाला तर नक्की सांगा मला, चांगले आहे का नाही ताई. आता पॅक करून ठेवते आता. लय आवडत होते मला हे भांडे असे, म्हणलं आता चला घेऊच द्या आता. तरी पण स्टीलची कढई ते नवीन निघेल झाकणाची, ती घ्यायची एक आता. ह्यो लय आवडला होता मला, मस्त खोल आहे लगे. त्या डिनर सेटवर काय ते डब्बा आला नव्हता म्हणून मग म्हणलं आता एक घेऊच द्या पोळ्याचा डब्बा. बाय भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. पहा आपले भांडे किस्से घेतलेत, खूप छान घेतलेत, मला तर लय आवडलेत. तुम्हाला भावांनो बहिणींनो, तुम्हाला जर भांडे आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा मस्त छान छान. आणि व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. मग लय मेहनत करावं लागते व्हिडिओ काढायला, तर सपोर्ट करा तुम्ही सगळेजण आपल्या चॅनलला. आणि भांडे कसे वाटते तर नक्की सांगा कमेंट करून. बाय.